Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. भारतीय लोकसभेच्या अधिवेशनादरम्यान माननीय केंद्रीय वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर चर्चा सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते खासदार राहुलजी गांधी यांनी केंद्रीय वित्त विभागात कार्यरत दलित, आदिवासी, अल्पसंख्याक तसेच इतर मागासवर्गीय अधिकाऱ्यांच्या संख्येबद्दल चर्चा केली असता सदनामध्ये उपस्थित भारतीय जनता पक्षाचे खासदार तथा केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी अत्यंत असभ्य, असंवैधानिक पद्धतीनं खासदार राहुलजी गांधी यांना त्यांच्या जातीची विचारणा करत तुच्छतेनं त्यांच्या भाषणातील विषयांची आणि मुद्द्यांची हेटाळणी केली आहे. सदर बाब संसदीय लोकशाहीची सहा दशकांची दैदिप्यमान परंपरा असलेल्या भारतीय संसदेच्या प्रतिमेला डागाळणारी आहे. मुद्देसूद चर्चेच्या माध्यमातून वादविवाद होणं अपेक्षित असताना खासदार राहुलजी गांधी यांचा अपमान करण्याच्या हेतूनं खासदार अनुराग ठाकूर यांनी संसदेत केलेलं वक्तव्य हा अप्रत्यक्षपणे भारतीय संसद, भारतातील दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय तसेच तमाम भारतीय नागरिकांचाही अपमान आहे. माननीय अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांना केलेली जातीची विचारणा त्यांच्या संकुचित मनोवादी मनोवृत्तीचे दर्शन घडवते. दुर्दैवानं अजूनही जातीयवादी मनोवृत्ती देशातून समूळ नष्ट झाली नाही. खासदार ठाकूर यांचं विधान हे केवळ राहुलजी गांधीच नाही तर या देशाच्या मूलनिवासी नागरिकांची अवहेलना करणार आहे. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. भारतीय जनता पक्ष हा संविधान मानत असेल तर अशा असंवैधानिक कृत्याबद्दल खासदार अनुराग ठाकूर यांनी जनतेची आणि श्री राहुल गांधी यांची जाहीर माफी मागावी. तसेच या पुढच्या काळात कुणीही लोकशाही विरोधी भूमिका घेऊ नये यासाठी ठाकूर यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर बोलत असताना विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी केंद्रीय वित्त विभागामध्ये सध्या कार्यरत असलेले दलित, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय अधिकाऱ्यांच्या संख्येबाबत विचारणा केली. या प्रश्नावर उत्तर द्यायचं सोडून भाजपाचे मंत्री अनुराग ठाकूर यांनी उलटपक्षी राहुल गांधी यांना जातीची विचारणा करत त्यांनी जे काही मुद्दे त्यांच्या भाषणामध्ये मांडलेले होते त्या मुद्द्यांची आणि विषयाची अतिशय चुकीच्या पद्धतीने हेटाळणी केली आहे. या त्यांच्या वक्तव्याचा मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर निषेध करते. या देशाला, भारताच्या संसदेला एक मोठी ऐतिहासिक गौरवशाली परंपरा आहे आणि त्या गौरवशाली परंपरेला छेद देणारं वक्तव्य हे अनुराग ठाकूर यांनी केलंय. देशाच्या पंतप्रधानांनी अनुराग ठाकूर यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि या देशाची लोकशाही आणि संविधान टिकवण्याच्या दृष्टीने हे पाऊल त्यांनी उचललं पाहिजे. या अनुराग ठाकूर यांनी केवळ राहुलजी गांधी यांचा अवमान नाही केलाय, तर त्यांच्या या वक्तव्याच्या माध्यमातून देशातील तमाम दलित, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय बांधवांचा, जनतेचाही अवमान करण्याचं काम त्यांच्या या वक्तव्यानं झालंय. त्यामुळे त्यांनी केवळ राहुलजी गांधी यांचीच नाही तर या देशातील जनतेचीही जाहीर माफी मागावी.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.